नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. स्वाईन फ्लूचा कहर गेल्या काही दिवसांपासून ठाणे शहरामध्ये सुरू आहे. संपूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये दोनशे पन्नासपेक्षा जास्त जणांना आत्तापर्यंत या रोगाची लागण झाली आहे, तर चौदापेक्षा जास्त जण या रोगाने मृत्युमुखी पडले आहेत. काल देखील एक अत्यंत दुर्दैवी मृत्यू स्वाईन फ्लूमुळे ठाणे शहरामध्ये झाला आहे. विश्व हिंदू परिषद ठाणे विभागाचे सहसंयोजक दीपक मेढेकर यांचा मुलगा असलेल्या आर्यन मेढेकर याचं काल सायंकाळी स्वाईन फ्लूमुळे दुर्दैवी मृत्यू झाला. आर्यन गेल्या गुरुवारपासून तापाने आजारी होता. विविध ठिकाणी त्याला आत्तापर्यंत डॉक्टरांकडे दाखवण्यात आलं होतं. वेदांत हॉस्पिटल, ज्युपिटर हॉस्पिटल आदी ठिकाणी देखील त्याला ॲडमिट करण्यात आलं होतं. मात्र अखेर स्वाईन फ्लूने आर्यन मेढेकर याचा बळी घेतला आहे. आज अत्यंत शोकाकुल वातावरणामध्ये आर्यनवर अंत्यसंस्कार करण्यात आले. स्वाईन फ्लूच्या संदर्भात लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी देखील आता या संदर्भात महानगरपालिका प्रशासनाकडे होऊ लागली आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात गेल्या दोन महिन्यांपासून डेंग्यू, मलेरिया, स्वाईन फ्लू यासारख्या अनेक आजारांनी थैमान घातलं आहे. त्यामुळे नागरिक देखील त्रस्त आहेत. यावर तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी नगरसेवक श्री narayan pawar यांनी आज ठाणे महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी आर टी केंद्रे यांच्याकडे केली आहे. स्वाईन फ्लूसारख्या आजारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. यामुळे अनेक मृत्यू देखील झाले आहेत. मात्र अद्यापर्यंत प्रशासनाकडून ठाणेकर नागरिकांना लस उपलब्ध करून देण्यात आली नसल्याचं यावेळेस श्री narayan pawar यांनी सांगितलं. प्रशासनाच्या या कारभारामुळे नागरिक नाहक बळी पडत आहेत असा आरोप देखील यावेळेस narayan pawar यांनी केला.
त्या शहरामध्ये स्वाईन फ्लूची साथ चालू आहे, अनेक रोगांची साथ चालू आहे. डेंग्यू आहे, मलेरिया आहे, लॅपटॉप आहे, अशा अनेक याच्या साथी चालू असताना प्रशासनाला कधी जाग येईल ते माहिती नाही. प्रशासनाला विचारला तर आम्हाला मी आम्ही गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटकडे मागणी केलेली आहे पंचवीस हजार लसची याच्या संदर्भात, स्वाईन फ्लूच्या संदर्भात, पण ते आम्हाला साठा उपलब्ध होत नाही, भेटत नाही असं त्यांनी तातक मातक उत्तरं दिली. मार्केटमध्ये मेडिकल स्टोअरमध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये आठशे दहा रुपयाने लसचे ते इतर लोकांना ते भेटते, पण आम्हाला महानगरपालिकेला ही लस भेटत नाही, म्हणजे ही दुर्दैवी बाब आहे. यांनी जर ताबडतोब त्यांनी हे केली नाही तर आम्ही रस्त्यावरती यांच्या गाड्या अडवू या अधिकाऱ्यांच्या.
एकीकडे स्वाईन फ्लूसारख्या आजारामुळे आणि साथीच्या रोगाने संपूर्ण ठाणे शहरामध्ये थैमान घातलेलं असताना दुसरीकडे राबोडी परिसरामध्ये नगरसेवक श्री suhas desai यांच्या पुढाकाराने गेल्या अनेक वर्षांपासून विविध प्रकारच्या लसीकरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. दर पंधरा दिवसांनी शून्य ते पंधरा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी लसीकरणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. अनेकदा लस देण्यासाठी ठाणे महानगरपालिकेच्या विविध ठिकाणच्या रुग्णालयांमध्ये नागरिकांना जावं लागतं. त्यामुळे बऱ्याचदा पैसे नसल्याकारणाने किंवा वेळ नसल्याकारणाने लसीकरण न करण्याकडे नागरिकांचा कल असतो. त्यामुळेच आपल्याच प्रभागामध्ये लसीकरणाची सोय उपलब्ध करून दिल्यास नागरिकांना त्याचा फायदा होऊ शकेल या दृष्टिकोनातून श्री suhas desai यांनी ही योजना सुरू केली आणि या योजनेला नागरिकांचा देखील चांगला प्रतिसाद मिळतो. विविध प्रकारच्या आजारांवर लसीकरण या ठिकाणी होत असल्याकारणाने नागरिकांना देखील त्याचा फायदा होतो.
हे जे लसीकरण आता चालू आहे हे गेली वर्षानुवर्ष, एक पाच वर्ष सहा वर्षापूर्वी जेव्हा माझं ऑफिस इथे राबोडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ऑफिस स्थापन झालं तेव्हापासून आम्ही तो निर्णय घेतला की प्रभागातल्या लोकांना लसीसाठी इकडे तिकडे फिरायला लागायचं, उत्तर शहर प्रभाग समितीत जा, त्या कॅश्मीरपर्यंत जा आणि बरीचशी लोकं याचा संधीचा फायदा न घेता जायचं कारण रिक्षाला खर्च वगैरे होत नव्हता. मग आम्ही महानगरपालिकेकडे वैद्य वैद्यकीय अधिकाऱ्यांची चर्चा करून ते इथे आणलं आणि त्याचा लाभ घ्यायला आता बरीचशी लोकं एक शून्य ते पंधरा वर्षापर्यंतची मुलं वेगवेगळ्या प्रकारच्या लसी दिल्या जातात. त्यात पोलिओ असेल किंवा साथीचे बरेचसे आजार असतात, तापाबद्दल असतं, नंतर काय कावीळ ह्याच्याबद्दल असं ते लसी लसीकरण चालू आहे.
निसर्गातल्या कणाकणात ईश्वराचा वास, फुला फुलातून दरवळणारा मोहक मंद सुवास, याच सुगंधातून वसे पूर्णत्वाचा ध्यास. देवभक्ती अगरबत्ती दे आनंद हमखास.
विविध सुगंधात उपलब्ध पितांबरी देवभक्ती अगरबत्ती आजच आणा घरात.
Zip your wallets, don't worry, money will travel swift and fast, 'cause T J S B का नया है ये magic Transapp app, Transapp Zap, Transapp app, Transapp. एक ही वर्चुअल आईडी से ट्रांजैक्शन है secure and safe. Just tap the tab of Transapp app and make your life all sorted. पैसा आया पैसा भेजा, हो गया चुटकी का खेल.
Simple, easy, fast है ये Transapp, just like a finger snap. Transapp app, Transapp app.
Baron men's स्टुडिओचा लग्न सराई धमाका, पन्नास टक्क्यांचा महासेल. किती? पन्नास टक्क्यांचा महासेल. हो, कुठल्याही कपड्यांवर चक्क पन्नास टक्के ऑफ.
बॅरॉन मेन्स स्टुडिओ ठाणेकरांच्या सेवेत पुन्हा एकदा नव्या रूपात, नव्या रंगात, अधिक व्हरायटी आणि तत्पर सेवेसह Baron men's studio. Ethnic men's वेअरचे भव्य showroom, blazer suits, sherwani, Jodhpuri, Indo western, kurta suits, formal, partywear shirts आणि ट्राउझर्सचे भव्य दुमजली शोरूम. बॅरॉन मेन्स स्टुडिओ, पुरुषांच्या खरेदीचा एक वेगळा अनुभव.
चला तर मग वाट कसली बघताय, सहभागी होऊ बॅरॉनच्या पन्नास टक्के महासेलमध्ये.
बॅरॉन मेन्स स्टुडिओ, आमंत्रण हॉटेलजवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड, ठाणे. दूरध्वनी zero two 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 five three zero four eight three seven. Baron men's studio.
Thane महानगरपालिकेच्या परिवहन सभापतीपदी शिवसेनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते anil bhor यांची निवड होणार हे आता जवळपास स्पष्ट झालं आहे. ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या सभापतीपदासाठी आज अर्ज भरण्याचा दिवस होता. मात्र शिवसेनेच्या वतीने श्री anil bhor यांनी आपला अर्ज दाखल केला आहे. तर इतर कुठलाही अर्ज न प्राप्त झाल्या कारणाने आता anil bhor यांची निवड ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवेच्या सभापतीपदी निश्चित मानली जात आहे. गेल्या काही वर्षांपासून परिवहन सेवा ही सातत्याने वादाच्या भोवऱ्यात अडकलेली आहे. ठाणेकर नागरिकांना परिवहनची सेवा अधिकाधिक सक्षमपणे मिळावी आणि त्या माध्यमातून ठाणेकर नागरिकांचं जीवनमान सुसह्य व्हावं अशी मागणी सातत्याने नागरिकांची असते. आता anil bhor यांना पुढच्या वर्षभराच्या कालावधीमध्ये ठाणे महानगरपालिकेची ही परिवहन सेवा अधिकाधिक सक्षम करण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. नागरिकांचा परिवहनवर गेलेला विश्वास परत आणण्याच्या दृष्टिकोनातून श्री anil bhor यांना मोठ्या प्रमाणात प्रयत्न करावे लागणार आहेत.
परिवहनच्या हितासाठी पोषक असे प्रशासकीय निर्णय घ्यायला लावत आहेत. त्यांचा हेतू हाच आहे की परिवहन सक्षम व्हावी, लोकाभिमुख व्हावी आणि शिंदे साहेबांची जी भूमिका आहे किंवा शिंदे साहेबांचा जो हेतू आहे, जे ध्येय धोरण आहे, त्या धोरणाला पोषक असं काम संपूर्ण समितीच्या सहकार्याने माझे जे सर्व सहकारी सदस्य आहेत त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त ती परिवहन परिवहन उपक्रम सक्षम कसा होईल याकरिता आमचं कामाचं धोरण ठरलेलं असेल.
किशोर पवार या तरुणाचा ठाणे शहरामध्ये वृक्ष उन्मळून पडल्याने आणि त्याखाली दबल्याने मृत्यू झाला. मात्र किशोर पवार यांच्या मृत्यूने अनेक प्रश्नांना वाचा फोडली. दरवर्षी ठाणे महानगरपालिकेच्या उद्यान विभागाच्या वतीने ठाणे शहरातील वाढलेल्या फांद्यांची छाटणी करण्यात येत आहे. मात्र आता या वृक्षांच्या वाढलेल्या फांद्यांची छाटणी करण्यास कोणीही धजावत नाही, कारण जर अशा पद्धतीने छाटणी केली तर कदाचित आपल्यावरच गुन्हा दाखल होईल अशी भीती कर्मचाऱ्यांना वाटते आणि त्यामुळे या विभागातले कर्मचारी अनेकदा फोन देखील उचलत नाही आणि याच्यातनं अनेक समस्या, गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. यंदाच्या पावसाळ्यामध्ये ठाणे शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वृक्ष उन्मळून पडण्याच्या घटना घडल्या. सोसाट्याचा वारा ज्यावेळेस सुटतो त्यावेळेस या फांद्यांचा बोजा या वृक्षांना सहन होत नाही आणि त्याच्यानंतर वाढलेल्या फांद्यांचा बोजा सहन न करणारे शक शकणारी ही वृक्ष उन्मळून पडतात आणि त्यातून अशा प्रकारचे अपघात होत आहेत. आता या संदर्भात काही जण जनहित याचिका दाखल करतात आणि त्याच्यामुळेच ही संपूर्ण परिस्थिती ओढवते असा दावा महापौर सौ minakshi shinde यांनी केला आहे. त्यामुळे अशा व्यक्तींवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी खुद्द महापौरांनी केली आहे.
आपण पावसाळ्यापूर्वी दरवर्षी झाडाची छाटणी करतो आणि ह्यावर्षी हा मॅटर सुप्रीम कोर्टात गेला असल्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारे महापालिकेला किंवा प्रशासनाला किंवा नगरसेवकाला ह्याच्यात इन्व्हॉल्व होता आलं नाही आणि झाडं छाटणी बऱ्याच प्रकारे करता आली नाही आणि त्याच्यामुळे एका नागरिकाचा नाहक बळी गेला आहे. तर माझं मत असं वैयक्तिक होतं की अशा प्रकारच्या घटना जेव्हा घडतात आणि एखाद्या व्यक्तीच्या सांगण्यावरनं तुम्ही पूर्ण ठाणे शहराला वेठीस धरतायत, तर त्या माणसावरती आपण मनुष्यवधाचा गुन्हा का दाखल करू नये म्हणून मी आयुक्तांना पत्रव्यवहार केलेला आहे.
मरावे परी अवयव रूपी उरावे, अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
अहो, आपण आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं ठेवतो ना, मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विनापरवाना होर्डिंग्ज, बॅनर्स कुठे दिसले तर एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ या टोल फ्री क्रमांकावर कळवा.
किंवा सात पाच शून्य सहा नऊ चार सहा एक पाच पाच या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा. त्याची दखल त्वरित घेतली जाईल. लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं बनवू शकतो. जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर.
ठाणे शहरातील लक्ष्मी चिरागनगर परिसरामधील विविध समस्यांची पाहणी करण्यासाठी आज महापौर सौ minakshi shinde यांच्या नेतृत्वाखाली एका पाहणी दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी स्थानिक नगरसेवक देखील उपस्थित होते. चिरागनगर परिसरामध्ये अनेक नागरिक समस्या उद्भवल्या आहेत. त्यामध्ये या ठिकाणी असणाऱ्या सार्वजनिक शौचालयांना दरवाजे नसणे, धड पायवाटा नाही, गटारांचं काम धड झालेलं नाही, कचरा देखील उचलला जात नाही, अशा प्रकारच्या असंख्य समस्या या ठिकाणच्या नागरिकांना भेडसावत आहे. या सगळ्या समस्यांची पाहणी आज महापौर सौ minakshi shinde यांनी केली. आगामी दोन दिवसांमध्ये या ठिकाणी कामं सुरू होतील असे आदेश देखील यावेळेस महापौरांनी दिले आहेत. नगरसेवकांनी त्यांच्या नगरसेवक निधीतून त्याचप्रमाणे प्रभाग सुधारणा निधीतून कामं करावी, त्याचप्रमाणे गरज लागल्यास महापौर निधी देखील दिला जाईल असं यावेळेस महापौर सौ minakshi shinde यांनी सांगितलं.
ही जी कामं आहेत ती त्वरित करण्याचे आदेश महापालिकेला दिलेले आहेत, मी प्रशासनाला दिलेले आहेत. जो कचरा आहे, जी झाडं तुटलेली आहेत किंवा रस्त्यावरती जागोजागी जे ढिगारे लागलेले आहेत ते दोन दिवसात उचलण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आहे. आणि त्यांच्या नगरसेवक आणि प्रभाग सुधारणा निधीमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जेवढी कामं करता येतील तर तेवढी कामं करण्याचा नक्कीच ते प्रयत्न करतील. आणि माझ्याकडनं महापौर निधी म्हणून जी असते त्यामार्फत देखील काय कामं करायची असतील तर तशी सूचना मी प्रशासनाला देईन.
जून आणि जुलै महिन्यामध्ये ठाणे जिल्ह्यामध्ये अतिशय समाधानकारक पाऊस झाला असल्याकारणाने जिल्ह्यातील धरणांची स्थिती अतिशय समाधानकारक आहे. जिल्ह्याला पाणीपुरवठा करणारं बारवी धरण हे यंदा जुलै महिन्यातच शंभर टक्के भरलं आहे आणि हे धरण भरून वाहायला लागलं आहे. त्यामुळे जिल्ह्याचा पाणी संकट हे मोठ्या प्रमाणात कमी झालं आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. त्याचप्रमाणे तानसा धरण अठ्ठ्याण्णव पॉईंट शहाऐंशी टक्के, मोडकसागर शंभर टक्के, आंध्र धरण सदुसष्ट पॉईंट तेहतीस टक्के, भातसा धरण चौऱ्याऐंशी पॉईंट सेहेचाळीस टक्के इतकं भरलं आहे. त्यामुळे आगामी वर्षभरामध्ये ठाणे जिल्ह्याला पाण्याची कमतरता जाणवणार नाही हे जवळपास स्पष्ट झालं आहे. त्याचप्रमाणे पाऊस चांगला झाल्याने भात, नागली यांच्या पेरणीचं काम जवळपास पूर्ण झालं असून यंदा भाजीपाला लागवड देखील जोरात सुरू झाली असल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. जिल्ह्यातील धरणांमध्ये देखील गेल्या पाच वर्षातील सरासरीपेक्षा जास्त पाणीसाठा निर्माण झाला असल्याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानच्या माध्यमातून आम्ही ठाणे शहरातील वित्तम बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, कॉटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.